आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे शेवयाची युनिक रेसिपी. ह्या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल हे मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अतिशय वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे आणि हटके आहे. वाव, मस्त, छान. चला तर मग आता करूया. एका कढईमध्ये थोडं पाणी घेतलं आणि अर्धा लिटर दूध घातलं. आणि उकळी येऊ दिली दुधाला. छान उकळून घेतलं दूध. आता 3 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आणि रफली तोडून घेतल्या, त्या हाताने तोडून घेतल्या. हे बघा, आपल्या दुधाला छान उकळी आली आहे. आता त्यात दुधाची साय घातली, फ्रेश दुधाची साय आहे ही, आणि छान मिक्स केलं. आता ब्रेड कुचकरून त्या दुधामध्ये घातली. आणि आपली इन्स्टंट रबडी लवकर तयार होईल ब्रेडमुळे. आता एका कढईमध्ये तूप घेतलं आणि त्यात शेवया घातल्या. आता छान फ्राय करून घेऊ, कलर चेंज होतपर्यंत, छान गोल्डन कलर येतपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहे शेवया. आता एका बाजूला आपली रबडी तयार होत आहे. छान ब्रेडमुळे बघा किती छान घट्ट आली आहे, छान लच्छेदार रबडी तयार होत आहे. आता त्यात साखर घातली, 5-6 चम्मच साखर घातली.
आपल्या शेवळ्या पण होत आहे, हळूहळू कलर चेंज होत आहे शेवळ्याचा. हे बघा, गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. हे बघा किती छान कलर दिसत आहे गोल्डन. आता रबडीमध्ये वेलची घातली, वेलची पावडर. रबडी तयार झाली आहे. आता शेवळ्या पण छानपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर परतून झाल्या आहे. आता पाणी घातलं शेवळ्यामध्ये आणि 5-6 चम्मच साखर घातली आणि छान मिक्स केलं. आणि 5-7 मिनिटं शिजू दिलं. ह्या शेवयाला तुम्ही शेवळ्याची आईस्क्रीम, शेवळ्याचा केक काही पण नाव देऊ शकता. वेलची घातली, वेलची पावडर घातलं थोडं, सेवई डेझर्ट पण म्हणू शकता. मी तर याला नाव दिलं आहे मलाई शेवई रबडी. हे बघा छान मोकळ्या झाल्या आहे शेवळ्या. आता एका पॅनमध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेतले तुपावर, थोडं तूप घालून रोस्ट करून घेतलं छान. आपले ड्रायफ्रूट पण भाजून झाले आहे. आता आपण एका भांड्यात अगोदर शेवळ्या घालू, त्यावर रबडीची लेयर. तुम्ही शेवळ्याची गोड बिर्याणी पण म्हणू शकता. छान एकावर एक लेयर द्यायची आहे. वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे ही, युनिक रेसिपी. खायला खूप सुंदर, खूप टेस्टी लागते, खूप मजेदार रेसिपी आहे ही. आता आणखी शेवळ्याचं लेयर देऊ. वाव, मस्त कलर आलाय शेवळ्याचा, मस्त गोल्डन कलर, छान भाजून झाले आहे. आणखी रबडी त्यावर.
आणखी शेवया. वाव, बढिया, मस्त कलर खूप सुंदर आला आहे शेवयाचा. आणखी त्यावर रबडी. मस्त. डेसिकेटेड कोकोनट घातलं वरून आणि आता त्यावर ड्राय फ्रुट्स भाजलेले. मस्त, जबरदस्त, छान मस्त दिसत आहे. शेवळ्याची पुडिंग पण म्हणू शकता तुम्ही. वाव, आपली रेसिपी तयार झाली आहे. खूप सुंदर दिसत आहे, तितकीच खायला पण खूप टेस्टी आणि मलाईदार लागते ही, म्हणून मी याला नाव दिलं आहे मलाई सेवई रबडी. आता 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं, 2 तासानंतर बाहेर काढलं. हे बघा, छान सेट झाली आहे आपल्या शेवळ्या. वाव, छान झाल्या आहे, मस्त. हे बघा किती छान मलाईदार शेवळ्या झाल्या आहे. बढिया. तुम्ही पण करून बघा ही शेवळ्याची वेगळ्या प्रकारची रेसिपी. मस्त. शेवळ्याची खीर, गोड शेवळ्या, तिखट शेवळ्या तुम्ही खाल्ल्या असाल, अशी शेवई करून बघा आणि खाऊन बघा. मस्त, बढिया, वाव, खूप छान जबरदस्त लागते ही सेवई. वाव.